कोरोनाची लस घेतलेल्या लोकांसाठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. ज्यांनी कोरोनाची लस घेतली आहे त्यांची झोप उडवणारी बातमी समोर आता येत आहे. काही तासांपूर्वी कोरोनाच्या लसीवरती एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे, जी ऐकून ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांची झोप उडणार आहे. ज्यांनी कोरोनाची एक लस घेतली, दोन घेतल्या किंवा तीन घेतल्या त्या प्रत्येकासाठी ही अतिशय धक्कादायक बातमी असणार आहे. कोरोनाच्या महामारीनंतर देशामध्ये कोरोना प्रतिबंधात्मक लस बंधनकारक करण्यात आली होती. आपण सर्वांनी ती घेतली देखील होती. पण आता गेल्या तीन चार वर्षामध्ये हृदयविकाराचा झटका म्हणजे हार्ट अटॅकने मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलंय. आपण रोज बघतो की चालता बोलता लोकांचा मृत्यू होतोय. चालता चालता, खेळता खेळता, जेवता जेवता लोकांना हृदयविकाराचा धक्का येत आहे. चालता बोलता लोकांचा जीव जात आहे. आपण जी कोरोनाची लस घेतली तिचा आणि या हृदयविकाराचा झटक्याचा काही संबंध आहे का? ज्यांनी एक डोस घेतला, दोन घेतले किंवा तीन घेतले त्यांना हृदयविकार येणार का? यावर नवीन संशोधन नेमकं काय सांगतंय बघा. देशाच्या आरोग्य मंत्रालयाकडून एक नवीन सूचना जारी करण्यात आली आहे, ज्यामुळे आता ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांची झोप नक्की उडणार आहे. एक नवीन संशोधन कोरोनाच्या लसीवरती झालेलं आहे, ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलेला आहे. ज्यांनी लसी घेतलेल्या आहेत त्यांनी लक्षपूर्वक ही माहिती जाणून घ्यायची आहे. आता लस घेतली असेल तर हृदयविकाराचा झटका येणार का? किती डोस घेतल्यावरती हार्ट अटॅक येणार? काय माहिती नेमकी समोर आली आहे? चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. कोरोना लस घेतलेल्यांसाठी, कोविड व्हॅक्सिन घेतलेल्यांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. पण सगळ्यात आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये जी लस बनवण्यात आली, जी प्रत्येकाला बंधनकारक करण्यात आली, ती बऱ्याचशा लोकांचा असा दावा आहे की घाईघाईने बनवण्यात आली होती. एक मोठा दावा सुरुवातीपासून केला गेला होता. आता तुम्ही विचार करा, साधारणपणे कोणतीही लस बनवण्यासाठी तिच्या सगळ्या चाचण्या पूर्ण होण्यासाठी आठ ते दहा वर्षाचा कालावधी लागतो. काही लसींना तर पंधरा वर्ष सुद्धा लागतात. यामध्ये तिची सुरक्षितता तपासली जाते, तिच्यात तिच्याने कोणते साईड इफेक्ट होतील का, पुढे चालून कुठले नवीन आजार होतील का, काही इन्फेक्शन होतील का, असे दीर्घकालीन परिणाम काय होतील याचा अभ्यास देखील केला जातो. प्राण्यांवरती चाचण्या केल्या जातात, मग माणसांवर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये चाचण्या केल्या जातात. पण ही जी लस आहे कोरोनाच्या काळात तयार झालेली, ज्यावेळी जगामध्ये हाहाकार माजला होता, लाखो लोकांना दररोज संसर्ग होत होता, हजारो लोक कोरोनामुळे मरत होते, अशा वेळी जगाला गरज होती एका जलद उपायाची. म्हणूनच जगभरातल्या शास्त्रज्ञांनी रात्रंदिवस करून एका वर्षभरामध्ये ही लस तयार केली होती. मग काहींनी एक डोस घेतला, काहींनी दोन घेतले, काहींनी तीन घेतले, काहींनी एका कंपनीचा एक डोस तर दुसऱ्या कंपनीचा दुसरा घेतला, तिसऱ्या कंपनीचा तिसरा घेतला, अशा प्रकारचे देखील त्या ठिकाणी प्रकार घडले होते. मग आता हृदयविकाराचे झटके येण्याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. चालता बोलता लोकांच्या हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होत आहे. मग आता या लसीमुळे होतंय का? किती डोस घेतलेल्या लोकांना हृदयविकाराचा झटका येत आहे आणि किती डोस घेतल्यावर येत नाही, आता हा प्रश्न समोर आलेला आहे. पुण्यातील सिरम इन्स्टिट्यूट covishield नावाची लस विकसित केली. आदर पुनावाला यांच्या नेतृत्वामध्ये हे काम देखील झालं. दुसरीकडे भारत बायोटेकनं कोवॅक्सिन भारतीय बनावटीची लस तयार केली. या दोन्ही लसींनी करोडो लोकांचे प्राण वाचवले, हे तितकंच खरं आहे. पण ती ज्या वेगाने बनवली गेली त्यामुळे तिच्या दीर्घकालीन परिणामाबद्दल सुरुवातीपासून एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मग आता ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांच्यासाठी नेमकी काय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे? कोरोना लसीमुळे हृदयविकाराचा झटका खरंच येतोय का? काय आहेत या लसीचे साईड इफेक्ट? किती डोस घेतल्यावरती हार्ट अटॅक येतो, कोणाला येणार आहे आणि कोणाला येणार नाही?
सविस्तर जाणून घेऊया. लसीकरण सुरू झालं तेव्हा लोकांच्या मनामध्ये प्रचंड भीती होती. काही लोकांनी एकच डोस घेतला, दुसऱ्या घेतलाच नाही. बहुतेकांनी तर दोन डोस पूर्ण केले. मग आला बूस्टर डोस म्हणजे तिसरा डोस. काही लोकांनी परदेशात तयार झालेल्या फायझर, मॉडर्ना सारख्या लसी घेतल्या. पण आता प्रश्न हा आहे की या वेगवेगळ्या लसींचं वेगवेगळ्या डोस संख्येचा शरीरावरती काही परिणाम झालेले आहेत का? covishield घेतलेल्या व्यक्तीला जास्त धोका झालेला आहे का की कोव्हॅक्सिन घेतलेल्या लोकांना, की दोन्ही लसी सारख्याच आहेत? आता आपण काही धक्कादायक आकडेवारी आणि संशोधनाकडे वळूयात, ज्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये धक्का बसलेला आहे. जगभरामध्ये अनेक स्वतंत्र संशोधकांनी लसीकरण झालेल्या लोकांमध्ये अभ्यास केला. एका युरोपियन अभ्यासानुसार दावा करण्यात आला आहे की लसीकरणाच्या पहिल्या सहा महिन्यामध्ये काही विशिष्ट वयोगटातील लोकांमध्ये मायोकार्डियास्टिस आणि पेरिकार्डायटिस म्हणजेच हृदयांच्या स्नायूंना आणि आवरणाला सूज येणाऱ्या घटनांमध्ये वाढ झालेली बघायला मिळाली. ही वाढ मोठी नसली तरी दुर्लक्ष करण्यासारखी मुळीच नव्हती. भारतामध्येही अनेक डॉक्टरांनी अनौपचारिकपणे हे मान्य केलंय की कोरोना आणि विशेषतः लसीकरणानंतर त्यांच्याकडे रक्ताच्या गुठळ्या होणाऱ्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आली होती. या रक्ताच्या गुठळ्या जर हृदयात किंवा मेंदूत झाल्या तर हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो. अनेक रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की लसीकरणानंतर हृदयविकाराच्या घटनांमध्ये पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ दिसून आली आहे. आणि ही आकडेवारी अधिकृत जरी नसली तरी लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करायला पुरेशी आहे. फक्त हार्ट अटॅक नाही तर इतरही समस्या समोर येताना दिसत आहेत. महिलांनी मासिक पाळीमध्ये अनियमितता येत असल्याची तक्रार केली आहे. काहींना अंगदुखी होते, काहींना थकवा येतोय, ब्रेन फॉग होतोय, म्हणजे विचार करताना गोंधळ होतोय, विस्मरण होतंय, अशा समस्या अनेक महिनोमहिने जाणवत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ॲलर्जीचा. ज्या लोकांना पूर्वी कोणतीच ॲलर्जी नव्हती त्यांना अचानक त्वचेवरती पुरळ येणं, श्वास घ्यायला त्रास होणं अशा ॲलर्जिक प्रतिक्रिया येऊ लागल्या होत्या. एका सर्वेक्षणामध्ये असा दावा करण्यात आला आहे की लसीकरणामुळे सुमारे आठ टक्के लोकांना काही ना काही नवीन ॲलर्जीचा अनुभव देखील पाहायला मिळालेला आहे. मग आता ज्यांनी कोरोना लस घेतली त्यांच्यासाठीची धक्कादायक बातमी नेमकी काय आहे? कोरोना लसीमुळे हार्ट अटॅक येतोय का खरंच? किती डोस घेतल्यावरती धोका वाढतोय? तर चला सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता येऊया डोस संख्येवर किंवा तज्ज्ञांच्या मतांवरती. पहिला डोस जो आहे तो शरीराला विषाणूची ओळख करून देणारा होता. दुसरा डोस जो होता तो प्रतिकारक शक्ती वेगानं सक्रिय करणारा होता आणि तिसरा डोस म्हणजे बूस्टर डोस जो होता तो आणखीन तीव्र प्रतिकार प्रतिक्रिया देऊ शकत होता. आणि या प्रतिक्रियांमुळे काही लोकांमध्ये सूज येणं, रक्ताच्या गुठळ्या होणं आणि हृदयावरती ताण वाढण्याचा धोका निर्माण होऊ शकतो असा एक सिद्धांत देखील मांडला गेला होता. सोशल मीडियावर तर तिसरा डोळा डोस टाळा तो मृत्यूचं आमंत्रण अशा पोस्ट व्हायरल झाल्या होत्या, पण यामागं कोणतंही शास्त्रीय कारण नव्हतं किंवा आधार नव्हता. मग आता कंपनीनुसार फरक आहे का डोसमध्ये? तर covishield जी आहे ती ॲडेनो व्हायरस वेक्टर लस आहे. कोवॅक्सिन जी होती ती इनॅक्टिव्हेटेड म्हणजे मृत विषाणूपासून तयार केलेली लस होती पारंपरिक पद्धतीने. कोविशिल्डमुळे रक्ताच्या गुठळ्यांची काही प्रकरणं युरोपमध्ये नोंदणी केलेली आणि भारतामध्ये त्यामुळे भीती देखील वाढली होती. कोवॅक्सिन तुलनेनं अधिक सुरक्षित असल्याचं सांगितलं गेलं होतं. मग खरंच कोणती लस जास्त धोकादायक होती आणि याचं नेमकं उत्तर मिळणं कठीण होतं. आता बोलूया सरकारच्या भूमिकेबद्दल. सरकार, आरोग्य मंत्रालय, I C M R, AIIMS या सर्व प्राधिकरणांनी काय नेमकं स्पष्ट केलंय की भारतात दिलेल्या covishield आणि कोवॅक्सिन दोन्ही लसी पूर्णपणे सुरक्षित आहेत. या लसीमुळे कोणताही गंभीर दुष्परिणाम सिद्ध झालेला नाही. हजारो कोट्यावधी लोकांचे प्राण या लसीमुळे वाचले आणि जे किरकोळ साईड इफेक्ट होते ते तात्पुरते आणि अत्यंत कमी प्रमाणामध्ये होते. लोकांनी सोशल मीडियावरती अफवांवरती बिलकुल विश्वास ठेवू नये.
असं I C M R, सरकार, आयो आरोग्य मंत्रालय आणि एम्सकडून जाहीर करण्यात आले. सरकारनं काय सांगितलंय की लस सुरक्षित आहे, तुम्ही सुरक्षित आहात, घाबरण्याचं कारण नाही. आता करोडो लोकांना देखील या सरकारच्या वाक्यामुळे दिलासा मिळणार आहे. निश्चिंत राहा, आपल्या आरोग्याची काळजी घेत राहा, नियमित व्यायाम करा, हे फार गरजेचं आहे आणि काही त्रास झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यायला मात्र विसरू नका. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय हे कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.